मिर्ची मार्केट जाफराबाद, मिर्ची मार्केट जाफराबाद तर सर्वात मोठे मिरची मार्केट मित्रांनो हा. पाहू शकता आता मिरची येणं सुरुवात झाली आता सध्या मिरची मार्केटला जाफराबाद येथून. तर पोह्यात आजचे काय भाव निघतात आता. कालच्या बाबतीत पाहिलं जाऊन कालचा आपला व्हिडिओ पडला चॅनलला तीस पस्तीस होते भाव, आजचे पोह्यात किती होते? तर मित्रांनो पुरा घाट टाकलेला आहे पोहू शकता मिरची मार्केटसाठी. तर पाहू शकता आपण इकडून दागीच रोड आहे मित्रांनो, दागीच इकडे रोड मित्रांनो सिपुरा भोकरदन सिल्लोडला जातो मित्रांनो इकडे रोड. आणि इकडे जाफराबाद मित्रांनो खाली हे आहेत ना, हे गाडीच्या पलीकडे आहेत ना, जागीची दोन किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो. आणि पुढे आपण किती गाडी लागले मित्रांनो मिरच्या घेऊन, तर इकडे बी गाडी बी आहे टावर खाली. तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश उबाळे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं स्वागत करतो. तर मित्रांनो आपल्या सध्या आता घरच्या श तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश उबाळे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं स्वागत करतो. तर मित्रांनो आपल्या सध्या आता घरच्या शेतातले मिरच्या तोडून झाले मित्रांनो. तर म्हटलं मित्रांसाठी आपल्या शेतातल्या मिरच्यासाठी एक म्हणजे मिरची मार्केटचा बी व्हिडिओ टाकू म्हटलं आणि दाखवू म्हटलं काय भाव झाले काय नाही सध्या. आणि बरं आपल्या शेतकरी मित्र बी आपल्या चॅनलला सबस्क्रायबर आहे मित्रांनो, तर त्यांच्यासाठी बी आपला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरेल की त्यांच्या भागात काय भाव आहे आणि आपल्या भागात काय भाव आहे ते बी फरक समजेल. आणि आपल्या आसपासचे जर असं समजून घ्या भोकरदन, सिल्लोड, जालना, देवगड ह्या ह्या जिल्ह्यातले थोडेफार असं मित्रांनो तर ते जाफराबाद मार्केटला मिरच्या आणू शकतात एक जवळ जवळ असल्यामुळं. आणि भावात जर लय मोठा फरक जर असला मित्रांनो तुम्हाला मिरची इकडे आणावं पडत्या पडायला सोपं राहील. आणि तुमच्याकडे बी काय भाव मित्रांनो ते बी कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही बी तुमच्याकडं मिरची मार्केट मिरच्या घेऊन येऊ शकतो विकण्यासाठी. कसं बी नेमका विचार तिथे भाव शिला मित्रांनो, शेतकरी माणूस कसं राहतो तिथे भावात तिथे तो देऊ शकतो मिरची. तर मित्रांनो चॅनल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे व्हिडिओ पाहता येईल तुम्हाला. आणि आबा ट्रॅक्टर चॅनलवर व्हिडिओ पडले राहतात सेकंड हँड ट्रॅक्टरचे, तुमच्यासाठी असेच व्हिडिओ घेऊन येत असतो मी. तर मित्रांनो आता सध्या अजून मिरचीचा भाव काही खुललेला नाही, मी तुम्हाला दाखवण्यास पुढे अजून काय होतं नाही काय नाही. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला मिरची मार्केटचे भाव मी तुम्हाला नक्की दाखवणार आहेत. पोह्यात काय भाव खुलते काय नाही. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, काल तीस रुपये पस्तीस रुपये भाव खुलला होता मित्रांनो. तर चला आजचा बघूयात भाव आणि आजची मंडी काय खुलते काय नाही, आज मिरची सुपर भाव. चला तर आणि पैसे देणार नाही ना, मी खाली देऊन तुला. माझ्याकडे सुट्टी आहे मग. पाच हजार.
दस तो पुढे आहे.
गेलं ना, गेलं ना, पाच टाक ना आता. पाच टाक ना.
पाच पाच आहे आणि इकडं अजून.
हे घ्या ना, घे लवकर घे, पुढे घे आपल्याला.
हो, ते सहा सहा आले तुम्हाला.
बारीक बारीक करते चुंगडे चुंगडे. हा घ्या, चालते चालते. पाच मागं पाच इकडे एक.
तुला नाही खाणं ते, तू चालतं त्या पाहायला लागेल.
मग मग आज कोण रे यार, कोण घे बाबा मिरची मार्केट पण खाऊ आम्हाला का दाखच तरी. हम्म. तर मित्रांनो बत्तीस एकोणतीस भाव खुललेला आहे मिरची मार्केटचा आपल्या सध्या जाफराबाद तालुक्यामध्ये बत्तीस एकोणतीस. तर गाडी भरत आली मित्रांनो, बघ आपण इकडं इकडे झाली. भरपूर माल आला आहे सध्या मार्केटला. तर बत्तीस तीस खुल्ला आहे मित्रांनो, बत्तीस सुपर आहे आणि तीस अठ्ठावीस मिडियम आहे. हो शकता. आणि आपल्याकडे काय भाव आहे मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्हाला बी कुठं मिरची काळी आहोत हे पाहण्यासाठी आम्हाला भाव माहिती पाहिजे. तर चला तर भेटा पुढे भेटत, धन्यवाद.